डाळ तांदूळ न भिजवता, पीठ फर्मंट न करता तरीसुद्धा तुम्ही बघू शकता इथे हा जो dosa आहे अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेला आहे. काय भारी जाळी पडले या डोशाला. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले झटपट असा तयार होणारा मऊ लुसलुशीत dosa आणि त्यासोबत चटणीची रेसिपी. तर बनवायला खूप सोपा आहे, अगदी झटपट तयार होतो आणि चवीला म्हटलं तर आहा कमाल लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल किंवा माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर सगळ्यात आधी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर कधीही जेव्हा आपण इडली dosa बनवतो त्यावेळी तांदूळ जो आहे तो आपल्याला जुना तांदूळ वापरायचा आहे, म्हणजे ज्याचा भात जो आहे तो चिकट होणार नाही असा. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ धुताना जास्त चोळून धुयाचं नाही, अगदी हलक्या हाताने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता तांदूळ आपल्याला एक थोडा वेळ भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी तांदूळ बुडेल इतकं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता फक्त एक पंधरा ते वीस मिनिटं हा तांदूळ आपण भिजत ठेवूया. त्यामुळे हलकासा मऊ होईल आणि तांदूळ बारीक करताना अगदी सहज होईल. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. तर त्यासोबतच चटणीला परफेक्ट टेक्स्चर येण्यासाठी इथे मी दोन चमचे कच्चे शेंगदाणे घालते. तुम्ही शेंगदाणे भाजून सुद्धा घालू शकता. त्यासोबतच दोन ते तीन हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. मला तिखट चटणी खूप आवडते म्हणून मी मिरची थोडीशी जास्त घालते. त्यासोबतच एक इंच आलं, चवीपुरतं मीठ घालायचंय. एक चमचाभर साखर घालूया, त्यामुळे चटणीची चव अजून मस्त लागते. आणि ही जी चटणी आहे ती आपल्याला थोडीशी पातळसर हवे, त्यासाठी इथे मी एक अर्धा ग्लास पाणी घालते. आता ही आपण चटणी मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपली डोशासाठी लागणारी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही इडली, उत्तप्पा किंवा आप्पेसोबत सुद्धा खाऊ शकता, खूपच मस्त लागते. टेक्स्चर मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार घट्टसर पातळसर करू शकता. तर आता यावरती आपण एक तडका देणार आहोत. त्यासाठी इथे मी एक तडका पॅनमध्ये चमचाभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत आणि एक पाव चमचा म्हणजे चिमूटभर हिंग घालायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता हे एकदा मिक्स करून घेऊ आणि तयार कडकडीत फोडणी आपण तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायचे. तर इथे आपली डोशासाठी लागणारी चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि नंतर गरमागरम डोशासोबत देऊ शकता. तर आता चटणी तयार आहे. लगेच आपण तांदूळ भिजले का ते पाहूया. तर इथे बघा एक पंधरा ते वीस मिनिटं झालेले आहेत. तांदूळ छान हलकासा मऊ होईपर्यंत भिजला गेलाय. लगेच आता आपण हे मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घालणार आहोत. तर यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं. तर हा जो dosa आहे तो आपण झटपट तयार करणार आहोत पीठ फर्मंट न करता. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतलेलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला दही लागणार आहे. त्यासोबतच चवीपुरतं मीठ देखील घालू आणि एक दोन पळी इतकं मी यामध्ये पाणी घालते, कारण याचं जे बॅटर आहे ते आपल्याला थोडंसं पातळसर हवं आहे. तर जे आपण तांदूळ भिजवून घेतलेलं पाणी होतं तेच पाणी यामध्ये घालायचं. आता याला झाकण लावून आपण याचं एक छान बारीकसर असं बॅटर तयार करून घेणार आहोत. बाकीचं जे उरलेलं तांदूळ आहे ते आपण नंतर बारीक करून घेऊ. तर इथे आपलं डोशासाठी लागणारं छान असं बॅटर तयार झाले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. डोशासाठी आंबोळीसाठी आपल्याला अशाच पद्धतीचं बॅटर हवंय. तर इथे आपलं हे बॅटर तयार आहे. आता इकडे आपण dosa तयार करण्यासाठी पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवायचा आहे, म्हणजे अगदी पटकन डोसे यावरती घालता येतात. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा खायचा सोडा. तुम्ही सोडा घालण्याऐवजी इथे एक चमचाभर इनफ्रूट सॉल्ट देखील घालू शकता. तर आता सोडा घातल्यानंतर आपण हे अगदी झटपट मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ हलकीशी याला जाळी पडू लागले. पीठ जे आहे हलकसर झालेलं आहे. तर आता पॅन देखील चांगला गरम झालाय. तर याला आधीच मी थोडंसं तेल लावून घेतलेलं. पॅन कडकडीत गरम असेल तर थोडंसं यावरती पाणी शिंपडायचं आणि पॅनचं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला थोडंसं नॉर्मल करून घ्यायचं आहे. जास्त जर कडकडीत गरम असेल पॅन तर आपला dosa जो आहे तो पॅनला चिटकूसुद्धा शकतो. तर हे एका कापडाने आपण पुसून घेऊया आणि यावरती आता हे तयार करून घेतलेलं जे डोशाचं बॅटर होतं ते घालूया आणि हलकंसं हे पसरवून घ्यायचं, जास्त पातळ नाही करायचं कारण आपण हा sponjy dosa बनवतोय. तर इथे तुम्ही बघू शकता जसं आपण बॅटर घालू तसं तसं याला जाळी पडू लागले. काय भारी जाळी पडले याला.
तर हा बघा वरचा पूर्णपणे भाग सुकलेला आहे. तर आता हा जो dosa आहे तो आपण लगेच पलटून घेऊया आणि या बाजूने देखील फक्त अर्धा मिनिटं हा dosa आपण भाजून घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोपा आहे ना हा dosa बनवायला. अगदी घरी जे साहित्य असतं त्यापासूनच अगदी झटपट तयार होतो आणि चवीला म्हटलं तर आहा कमाल लागतो. तर इथे बघा या बाजूने देखील मी एक अर्धा मिनटं भाजून घेतले, काय जबरदस्त जाळी पडले. तर आता हा गरमागरम dosa आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक dosa तयार करून दाखवते. तर याआधीही मी तुमच्यासोबत बऱ्याचशा नाश्त्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर इथे आपला बघता बघता दुसरा dosa देखील तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे गरमागरम डोसे तयार करून घेऊया. तर इथे आपला हा गरमागरम sponjy dosa तयार झाला. तर इथे आपण आज पीठ फर्मंट न करता हे डोसे तयार केले तरीसुद्धा तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी पडले, अगदी छान असा हलका फुलका स्पॉन्जी असा dosa हा तयार झालेला आहे. सोबत चटणीसुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा असा sponjy dosa आणि चटणी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.